नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर. मी उषा शेळके एक बजरंगबली हनुमानाचा पाळणा म्हणत आहे. तो तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, खाली दिलेल्या बेल बटनला दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पहिल्या दिवशी आनंद झाला, माय अंजनी होती वनात. शिव शिव जप करी मनात, पोटी जन्मले बाळ हनुमंत, पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. चैत्र महिन्यात पौर्णिमेला बाळ मारुती जन्माला आला. फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो. फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो. सूर्य धराया मारुती गेला, इंद्रयुद्धासी धावून आला. वज्र मारिले उजव्या कुशीला, इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. पिता वायू धावून आला, बाळ हनुमंत हाती घेतला. एक क्षण वारा बंद तो केला, वर मागून घेतो देवाला. वज्रदेह करी बाळ मारुतीला, जो बाळा जो जो रे जो. वज्रदेह करी बाळ मारुतीला, जो बाळा जो जो रे जो. अंजनी माता सांगते खून, बाळा आहे तुला गुप्त कैपिन. जो ओळखेल ही तुझी जन्म खून, जाऊन धरावे त्यांचे चरण, जाऊन धरावे त्यांचे चरण, जो बाळा जो जो रे जो. जाऊन धरावे त्यांचे चरण, जो बाळा जो जो रे जो. रावणाने सीता पळविली लंकेत, रामवनात शोधू लागला. हनुमंत त्याच्या दृष्टीस पडला, हनुमंत त्याच्या दृष्टीस पडला, जो बाळा जो जो रे जो.
हनुमंत त्याच्या दृष्टीस पडला जो बाळा जो जो रे जो. भेटले दोघे राम लक्ष्मण, ओळखिली वानराची गुप्त जन्मखून. मारुतीला झाली आठवण, प्रभू रामाचे धरले चरण. प्रभू रामाचे धरले चरण जो बाळा जो जो रे जो. प्रभू रामाचे धरले चरण जो बाळा जो जो रे जो. दास हनुमंत लंकेत गेला, सीतामाई होती अशोकवनाला. रामाची मुद्रिका दावी मातेला, सीतामाईच्या चरणी लागला जो बाळा जो जो रे जो. सीतामाईच्या चरणी लागला जो बाळा जो जो रे जो. मारुती बोले सीता मातेस, आज्ञा ती द्यावी फळे खाण्यास. अशोकवनाचा केला विध्वंस, अशोकवनाचा केला विध्वंस जो बाळा जो जो रे जो. अशोकवनाचा केला विध्वंस जो बाळा जो जो रे जो. मारुती गेला रावण सभेला, शेपटीचे आसन रचू लागला. रावणापेक्षा तो उंच झाला, रावणापेक्षा तो उंच झाला जो बाळा जो जो रे जो. रावणापेक्षा तो उंच झाला जो बाळा जो जो रे जो. रागा क्रोधाने रावण बोलला, आज्ञा दिली राक्षसेनेला. पकडून आणा या वानराला जो बाळा जो जो रे जो. पकडून आणा या वानराला जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मदेवाने केले टिपण, मारुतीने केले लंका दहन. सीतामाईच्या चरणी लागून रामा हाती दिले ब्रह्मलिखान. रामा हाती दिले ब्रह्मलिखान जो बाळा जो जो रे जो. रामा हाती दिले ब्रह्मलिखान जो बाळा जो जो रे जो. मारुती जन्माचा पाळणा गाईला, तन मन धन लागे चरणाला. राम स्मरता राम नाम जपता, पाळणा हलवा अंजनी सुता. पाळणा हलवा अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो. पाळणा हलवा अंजनी सुता, जो बाळा जो जो रे जो. धन्यवाद.